नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण A.T.S प्रज्ञाशोध परीक्षा इयत्ता चौथीचे गणित विषय अभ्यासत आहोत. त्यामध्ये प्रकरण दुसरे 1 ते 100 संख्येवरील प्रश्न अभ्यासत आहोत. त्यामध्ये आता पाहूयात पण ह्या 1 ते 100 अंक मी लिहून काढलेले आहेत. त्याच्यामध्ये 1 ते 100 अंकामध्ये 0 हा अंक किती वेळा येतो पाहू आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. 0 हा अंक किती वेळा येतो? 11 वेळा येतो. 1 हा अंक किती वेळा येतो आपण पाहूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21. 21 वेळा येतो. 1 ते 100 या संख्यामध्ये 1 हा अंक 21 वेळा येतो. आता 2 हा अंक किती वेळा येतो पाहूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. 2 हा अंक 20 वेळा येतो. म्हणजे 0 अंक 11 वेळा, 1 अंक 21 वेळा, 2 अंक 20 वेळा, 3 हा अंक किती वेळा येतो बघूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. 3 हा अंक 20 वेळा येतो. 2पासून ते 9पर्यंतचे अंक 20 वेळा येतात. 0 त्याच्यामध्ये फक्त 0 11 वेळा, 1 21 वेळा आणि 2 ते 9पर्यंतचे अंक 20 वेळा येतात. तुम्ही करून बघा हे. आता आता दोन अंकी संख्यामध्ये हे झालं 1 ते 100पर्यंतच्या अंकामध्ये संख्यामध्ये झालं. आता दोन अंकी संख्यामध्ये 10 इथपर्यंत हे एक अंकी संख्या झालं 9पर्यंत. 9च्या पुढे 10, दोन अंकी संख्या 10पासून सुरू होतात ते 99पर्यंत. आता ह्या दोन अंकी संख्यामध्ये 10 ते 99मध्ये 0 हा अंक किती वेळा येतो पाहूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9, 9 वेळा येतो. एक अंक किती वेळा येतो बघूयात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19. एक हा अंक 21 वेळा येतो, 19 वेळा येतो, सॉरी, एक हा अंक 19 वेळा येतो. तसेच सगळे अंक 1पासून ते 9पर्यंतचे अंक 19 वेळाच येतात. बघा आपण आणि 2 4 5चं करून बघूयात.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19. बघा, 5 हा अंक पण 19 वेळा आलो. ह्या असं चार्ट पाठ करून ठेवायचा म्हणजे तुम्हाला पटकन एक्झाममध्ये गणित सुटेल. बघा, 0 हा अंक 11 वेळा येतो 1 ते 100पर्यंतच्या अंकामध्ये. एक अंक 21 वेळा येतो, 2 अंक 20 वेळा, 2पासून ते 9पर्यंतचे अंक 20 वेळा येतात. आणि दोन अंकी संख्येमध्ये म्हणजे 10 ते 99पर्यंत 0 9 वेळा येतो आणि 1 ते 9 अंक किती वेळा येतात? 19 वेळा येतात. आता एक अंकी संख्या किती आहेत एकूण 1 ते 100मध्ये? 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. 9 आहेत ना? हां. आता सर्वात लहान संख्या कुठली? 1. सर्वात मोठी संख्या कुठली? एक अंकी. सर्वात लहान संख्या 1, सर्वात मोठी संख्या 9. समसंख्या किती आहेत? समसंख्या म्हणजे ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्यांना समसंख्या म्हणायचं. समसंख्या 4 आहेत. बघा, 1, 2, 3, 4. समसंख्या 4, विषमसंख्या 5 येतात. 1, 2, 3, 4, 4, 5, 1, 2, 3, 4 आणि 5. विषमसंख्या 5. विषमसंख्या म्हणजे काय? ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 1, 3, 5, 7 आणि 9 हे अंक येतात त्यांना काय म्हणायचं? विषमसंख्या. विषमसंख्या किती आहेत? एक अंकी 5 आहेत. आता दोन अंकी संख्या एकूण किती आहेत? हे 9 आणि हे 101 3 अंकी संख्या झाली. हे 10 सोडले तर बाकीच्या सगळ्या म्हणजे बाकीच्या किती राहतात? 100मधून 10 गेले 90. 90 संख्या दोन अंकी आहेत. आता दोन अंकी संख्यामध्ये सगळ्यात लहान संख्या कुठली? 10. आणि सगळ्यात मोठी संख्या कुठली? 99. सगळ्यात लहान संख्या 10 आणि सगळ्यात मोठी दोन अंकी संख्या कुठली? 99. आणि एकूण समसंख्या 45 येतात आणि विषम संख्या 45 येतात. बघा, तुम्ही मी सांगितले तसं सगळ्या संख्या काउंट करा. ते ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 अंक येतात त्यांना समसंख्या म्हणतात. त्या समसंख्या मोजा याच्यामध्ये 45 येतात. आणि विषम संख्या ज्या संख्येच्या एकक स्थानी 1, 3, 5, 7, 9 हे अंक येतात त्यांना विषम संख्या म्हणतात. ह्या एकूण संख्या येतात 45. आता एकक स्थानी 0 असलेल्या संख्या किती आहेत बघू आपण.
एकक स्थानी असं तक्ता करायचा, पाठच करून टाकायचं म्हणजे तुम्हाला एक्झाममध्ये सोपं जाईल. एकूण संख्या, एक अंकी एकूण संख्या 9, त्यात लहान संख्या 1, मोठी सगळ्यात एक अंकी संख्या 9, समसंख्या 4, विषम संख्या 5, दोन अंकी एकूण संख्या 90, त्याच्यामध्ये सगळ्यात लहान 10 आणि मोठी संख्या 99, समसंख्या 45 आणि विषम संख्या 45, दोन अंकी समसंख्या 45 आणि विषम संख्या 45. आता एकक स्थानी 0 असलेल्या संख्या 10 आहेत. उदाहरणार्थ एकक स्थानी 0 असलेल्या संख्या कुठल्या? 10 एकक स्थानी 0 आहे, 20 एकक स्थानी 0 आहे, 30 एकक स्थानी 0, अशा एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्या, हे एकक स्थान आहे, हे एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्या किती झाल्या, किती आहेत? 10 आहेत. आता 1 ते 9 पैकी कोणताही एक अंक एकक स्थानी असलेल्या संख्या 10 आहेत. कोणताही एक अंक एकक स्थानी. आता 11 उदाहरणार्थ बघा, 21 संख्या, 21 संख्या एकक स्थानी किती आहे? 1 आहे. अशा एकक स्थानी 1 असणाऱ्या संख्या किती आहेत? 10. 2 असणाऱ्या संख्या किती आहे एकक स्थानी? 10. 3 असणाऱ्या, अशा प्रत्येक संख्या 1 ते 9 पर्यंतच्या अंक एकक स्थानी असणारे 10 आहेत. आता बघू आपण 1चं करून बघू. हं, एकक स्थानी काय पाहिजे आपल्याला? एकक स्थानी 1 असणार आहे. 1 तर एकक स्थानी 1 आहे. 1 ही एक एक एकक स्थान, एकक स्थान आहे, 1 असणार म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 10 झाले का एकक स्थानी 1 असणार आहे. आता अशाच प्रत्येक अंकाचं काढायचं तुम्ही. 1 ते 100 या संख्यामध्ये एकक स्थानी व दशक स्थानी समान अंक असलेले एकूण संख्या 9 आहेत. एकक स्थानी आणि दशक स्थानी उदाहरणार्थ बघा, एकक आता 22 ही संख्या, 22मध्ये एकक स्थानी पण 2च आहे आणि दशक स्थानी पण 2 आहे. अशाच एकक स्थानी आणि दशक स्थानी समान अंक असलेल्या संख्या किती आहेत? 9 आहेत. आता 33 बघा, 33मध्ये एकक स्थानी पण 3 आहे, दशक स्थानी एकक स्थानी पण 3 आहे, दशक स्थानी पण 3 आहे. 44, 55 अशा एकूण 1 ते 100पर्यंतच्या संख्यामध्ये किती आहेत? अशा एकूण संख्या 9 आहेत. 12च्या पटीतले आता आपण संख्या पाहूयात. 12च्या पटीतली म्हणजेच 12चं टेबल म्हणायचं. एक पट म्हणजे 12 एक 12, 12 दोन्ही 24 म्हणजे दुप्पट, 12 त्रिक 36, 3 झाल्या. 12 चौक 48, 4, 12 पंचे 60, 12 सख 72, 6 झाल्या. 12 साती 84, 12 आठी 96, म्हणजे 8 संख्या हे झाल्या. 12च्या पटीतली 8 संख्या. असं आपण कुठल्याही संख्या घेऊन त्याच्या पटीतली संख्या 1 ते 100पर्यंतच्या काढू शकतो. यानंतर आपण याचा पुढील स्वाध्याय 1 ते 100 अंकावरील आधारित स्वाध्याय पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूयात.